आषाढी वारीला पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी जाणाऱ्या विठ्ठल भक्तांना टेंभुर्णी येथील आझाद युवा फाउंडेशनच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत वारकऱ्यांसाठी मोफत चहा पोहेचे वाटप करण्यात आले. टेंभुर्णी येथे आझाद युवा फाउंडेशनचे सर्व सदस्य सामाजिक सलोखा कायम ठेवण्याची धडपड कायमच करत असतात. यावेळी बोलताना जळगावच्या कीर्तनकार धनश्रीताई व नगरचे दत्तात्रय मोहिते महाराज यांनी आझाद युवा फाउंडेशनचे कौतुक केले व आझाद युवा फाउंडेशनने सामाजिक सलोखा जपण्याचे उपक्रम असेच सुरू ठेवावे म्हणाले. यावेळी आझाद युवा फाउंडेशनचे अध्यक्ष अजित शेख, खजिनदार समीर जहागीरदार, सचिव इम्तियाज सय्यद, डॉक्टर शहाजहान काझी, चव्हाणवाडी गावचे सरपंच नवनाथ शिंदे, अस्लम शेख, आसिफ शेख, फारुख देशमुख, राजू तांबोळी, संदेश जाधव, करीम देशमुख, वसीम सय्यद, गणेश जाधव, बिभीषण जाधव, रफिक शेख, सीताराम लोंढे, ललित रिकिबे उपस्थित होते.
फाउंडेशन आज खरोखर जर एक विचार केला, आज आम्ही शांगदाने बाबा दिंडी सोहळा आमची अहिल्यानगर नगर नगर जिल्ह्यातील अ, दिंडी आहे. अगदी ग्रामीण भागातून पंचक्रोशीतून शांगदाने बाबांच्या वतीनं आमची एक दिंडी निघत असते पाच सहा गावांमध्ये. खरोखर एक अतिशय असा एक उत्सव निर्माण झाला जो आम्ही जाताना पाहिल्यानंतर आमच्या संघ आमच्या हरिभक्त परायणीची धनश्रीताई दिंडीत सामील आहेत आणि त्यांना मी म्हटलं ताई आपल्याला एक मुस्लिम समाजाच्या वतीनं आपल्या वारकरी संप्रदायांचे एक सन्मान म्हणून पोहे आणि चहाचा नाश्त्याचं नियोजन आहे. तरी या नाश्त्या संदर्भात त्यांनी जे केलेलं आहे त्यांचं थोडंसं का आपण काहीतरी कौतुक केलं पाहिजे. त्या संदर्भात ताईंना आम्ही आवर्जून इथे घेऊन आलो आणि ताईंनी भेट दिली आणि आम्हाला सुद्धा मी शांगदाने बाबा दिंडी सोहळ्याच्या वतीनं मनापासून आपण सर्व आझाद युवा फाउंडेशनचे मनापासून कौतुक करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. रामकृष्ण.
आज आपल्यासोबत टेंभुर्णी येथे आझाद युवा फाउंडेशन तर्फे वारकरी संप्रदाय यांना सर्वांना पोहे आणि चहाचे वाटप केलेले आहे. हे वाटप करत असताना जळगावचे महान कीर्तनकार जयश्री ताई, धनश्री ताई धनश्री ताई हे आपल्या अ, भेटीस आलेले आहेत. तर ह्यांनी ह्यांनी आम्हाला जरा दोन अ, शब्द बोलावे ही विनंती.
जय हरी, रामकृष्ण. आज आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला जाणाऱ्या अ, सर्व वारकऱ्यांसाठी आम्ही वारीमध्ये सामील आहोत आणि वाटेतून जाता जाता हे सुंदर असं दृश्य अ, नजरेस पडलं. या ठिकाणी आझाद युवा फाउंडेशन तर्फे आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी पोहे आणि चहाचं वाटप आहे. रस्त्याने बरेच असे स्टॉल लागले, पण एक नवीन काहीतरी दृश्य नजरेस पडलं. तसं पाहायला गेलं तर अं, अ, समाजाच्या मनामध्ये वेगवेगळ्या अशा भावना निर्माण करणाऱ्या अ, संघटनाही आहेत, पण त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. तसं बघता या अम, जेव्हा हा हे सगळं दृश्य नजरेस पडतं तेव्हा असं वाटतं की कुठेतरी सामाजिक बांधिलकी जपणारे लोक या जगामध्ये अजून आहेत आणि पांडुरंगाच्या कृपेनं या सगळ्यांच्या मनात ज्या इच्छा आहेत त्या पद्धतीनं इच्छा सगळ्यांच्या मनात जागृत व्हाव्यात आणि एकात्मतेचा जो संदेश ही मंडळी देते तो संदेश याच पद्धतीनं जगभर पसरावा अशा शुभेच्छा आझाद हिंद फाउंडेशनला देते, आझाद युवा फाउंडेशनला.
I number चार.
तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार, धन्यवाद. जय हरी.
शांगदानी.
एजे चोवीस तास न्यूजसाठी प्रतिनिधी शरीफ काझी, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.